पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त गिरीश दापेकर यांना रिपाई सचिन खरात गट पक्षाच्या वतीने मागण्यांचे निवेदन देण्यात आले. बोपोडी मुस्लिम कब्रस्तान दफनभूमीमध्ये सुविधासाठी वाढीव बजेटची तरतूद तातडीने करावी. Firoz Mulla. Pune Republican Party of India Sachin Kharat गट या पक्षाच्या वतीने मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य फिरोज मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली पुणे महानगरपालिका औध क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त गिरीश दापेकर यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आले. तसेच पुणे महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांची भेट न झाल्यामुळे त्यांच्या कार्यालयात निवेदनाची प्रत देण्यात आली. बोपोडी येथील मुस्लिम कब्रस्तानमधील सुविधासाठी निवेदन देण्यात आले होते. यावेळी युवा नेते संदीप शेंडगे उपस्थित होते. बोपोडी येथील मुस्लिम कब्रस्तान दफनभूमीमध्ये पाण्याची व्यवस्था ही अपुरी पडत असल्यामुळे पाण्याची कमतरता भासत आहे. त्यामुळे तेथील काम करण्यास अडचण होत आहे. म्हणून त्या ठिकाणी पाण्याकरता बोर मारण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे, जेणेकरून पाण्याच्या कमतरता भासणार नाही. तसेच दफनभूमीला चार पदरी असणारी संरक्षक भिंत नसल्यामुळे पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात दफनभूमीत पाणी साचत आहे. त्यामुळे चिखल होऊन त्या ठिकाणी काळात मयत मयत दफन करण्यासाठी मुस्लिम बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संरक्षण भिंत बांधणे काळाची गरज आहे. तसेच रंगरंगोटीच्या माध्यमातून मोठमोठ्या झाडांच्या बुंध्याला कलर मारलेला नाही, तोही कलर मारण्यात यावा. यासारख्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. तरी सदरील कामाकरता आपण तातडीने वाढीव बजेटची तरतूद करून बोपोडीतील मुस्लिम दफनभूमीकरिता सहकार्य करावे, यासाठी रिपाई सचिन खरात गट या पक्षाच्या वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली.